jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बेलवंडी स्टेशन तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर चारशे एकावन्न मधील चाळीस आर हे क्षेत्र महाराष्ट्र शासनाचे आहे. या जागेवर आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी जागा मिळावी याबाबत मुंबई न्यायालय येथे प्रस्ताव तयार करून अंतिम मंजुरीसाठी आहे. मात्र बेलवंडी ग्रामपंचायतीने या जागेवर पोलीस स्टेशन उभारण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविला आहे, तो रद्द करावा या मागणीसाठी आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. महावितरणाच्या हरेवाडी ते बाबळेश्वर अशा काम सुरू असलेली पस्तीस मीटर उंचीची तीन महाकाय टॉवर वीज वाहक तारांसह पाथर्डी तालुक्यातील लोहसर पवडवाडी शिवारात कोसळली. मंगळवारी दुपारी ही घटना घडली. शेतात काम करीत असलेल्या महिला शेतकरी मोठा आवाज झाल्यामुळे बाजूला पळाल्याने बचावले, मात्र त्यामुळे एक बैल जखमी झाला. शेतकऱ्यांची पिके, झाडांचे नुकसान झाले. निकृष्ट कामामुळे टॉवर कोसळले असे परिसरातील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. बुधवारी दिवसभर हजारो भाविकांनी कर्जतचे ग्रामदैवत संत श्री सद्गुरू गोदड महाराजांचा रथ ओढला. पहाटेपासून ते दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. मध्यरात्रीपासून संत गोदड महाराजांच्या मंदिरात अभिषेक सुरू होता. पहाटेपासून दर्शनासाठी मोठी गर्दी होती. दुपारच्या सुमारास महाराजांचा रथ ग्राम प्रदक्षिणेस निघाला. तो रथ ओढण्यासाठी हजारो भाविकांनी रांगा लावल्या होत्या. शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील रस्ता चिखलमय झालाय, त्यावरून चालणे देखील मुश्किल झालंय. रस्ता तत्काळ दुरुस्त न झाल्यास रस्त्यावरील चिखल घेऊन मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात येऊ असा इशारा मोर्चाकऱ्यांनी दिलाय. शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील वसीम खाटीक घर ते शाकील शेख घर या रस्त्याचा प्रश्न मंजूर असूनही मार्गी लागत नाही. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिली. नगर परिषदेने चोवीस जुलै रोजी या रस्त्याची निविदा काढली, तरीही कामाला सुरुवात होत नसल्याने आर पी I Athawale पक्षाच्या वतीने नगरपालिकेवर महिला पुरुषांसह मोर्चा काढला. येत्या दोन दिवसात रस्त्याचे काम सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. शाळेतून घरी चाललेल्या नऊ वर्षाच्या लहान मुलीला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. पळवून नेणारे अल्पवयीन होते. सोबतच्या मुलांनी आरडाओरडा केल्यानंतर पळून जाणाऱ्या अल्पवयीन तिघांना ग्रामस्थांनी पाठलाग करून पकडत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. श्रीगोंदा तालुक्यातील वागंदरी शिवारात हा प्रकार घडला. या प्रकरणी चिमुकल्याच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून तीन अल्पवयीन तरुणांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बदलत्या हवामानाने ahmednagar जिल्ह्यात रुग्णांचे प्रमाण वाढले आहे. सतत पावसाची रिपरिप वाढल्यामुळे शहरासह तालुक्यात सर्दी व हिवतापाचे रुग्ण वाढलेत. ताप, सर्दी, खोकला अशी प्रमुख लक्षणे या रुग्णांमध्ये जाणवत आहेत. तसेच जिल्ह्यात स्वाईन फ्लू, डेंग्यूचे रुग्ण आढळून येत आहे. अकोले तालुक्यात चार स्वाईन फ्लूचे व सात डेंग्यूचे रुग्ण आढळून आले असून तालुका आरोग्य प्रशासन सतर्क झालं आहे. डेंग्यूचे सात पैकी पाच रुग्ण बरे झाले असून दोन रुग्ण उपचार घेत आहे. सार्वजनिक रस्त्यावर मुरुम टाकण्याच्या कारणावरून नऊ जणांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने कोयता, विळा, चाकू, लोखंडी गज तसेच मुरमामधील दगडाने हल्ला करून मारहाण करत चार जणांना गंभीर जखमी केल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील पिसोरे खांड येथे घडली आहे. या घटनेनंतर धनराज विठ्ठल कुदांडे, नवनाथ विठ्ठल कुदांडे, संतोष रमेश कुदांडे, वामन प्रकाश कुदांडे हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात पुरुषोत्तम हैसराव इंगळे, प्रशांत पुरुषोत्तम इंगळे, संदीप अच्युत इंगळे, दत्ता अच्युत इंगळे, अच्युत हौसराव इंगळे, घनश्याम त्र्यंबक इंगळे, सुदाम त्र्यंबक इंगळे, त्र्यंबक हौसराम इंगळे, रेश्मा घनश्याम इंगळे यांच्या विरोधात घनश्याम विठ्ठल कुदाडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करत आहेत. ahmednagar जिल्ह्या ahmednagar जिल्ह्यातील अपघाताची मालिका सुरूच असून यातील मृतांची संख्या चिंताजनक आहे. आता पुन्हा एकदा अहमदनगरमधून अपघाताचे वृत्त समोर आले असून भाविकाच्या गाडीचा अपघात होऊन एक जण ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात कोपरगाव येथे झाला असून बाबासाहेब विष्णू जाधव असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अपघाताची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. मृतदेह कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या प्रकरणी मृत बाबासाहेब जाधव यांचा भाऊ बाळासाहेब रघुनाथ जाधव यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूसंपादनासाठी जमिनीचा सर्वे केल्यानंतर आता मोबदला देण्याची वेळ आली की तुम्ही त्यावर आक्षेप घेता का? भूसंपादनाचे काम झोपेत केले का? पालकमंत्र्यांना चुकीची माहिती देऊ नका, अशा शब्दात संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सुरत, नाशिक, नगर, सोलापूर, अक्कलकोट या ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांचा चांगला समाचार घेतला. नुकतीच जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थित या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेचे भूसंपादन व मोबदला प्रक्रियेविषयी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक झाली. यावेळी महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्यासाठी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण असलेला सुरत चेन्नई हा सहा पदरी एक्सप्रेसवे नगर जिल्ह्यातील संगमनेर, राहुरी, राहता, नगर तालुक्यातून जात आहे. एक्सप्रेसवेसाठी अडीच वर्षापूर्वी जमिनीचे सॅटेलाइटद्वारे सर्वेक्षण करण्यात आले होते. शेवगाव येथील जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समितीचे शाखा अभियंता रावसाहेब भगवान साळवे यांचा शेवगाव पाथर्डी या तालुक्यात चौतीस वर्ष सात महिन्यांचा प्रदीर्घ सेवेतून नियत वयोमानानुसार बुधवार दिनांक एकतीस रोजी एकादशीच्या शुभमुहूर्तावर सेवानिवृत्ती झाल्यामुळे शेवगाव पंचायत समितीच्या सभागृहात सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा गट विकास अधिकारी राजेश कदम, उपअभियंता राधाकृष्ण सदोरे, सेवानिवृत्त शाखा अभियंता रमेश शिदोरे, उपअभियंता अनिल सानप, पंचायत समितीच्या प्रमुख विभागाचे अधिकारी तसेच पदाधिकारी यांच्या वतीने रावसाहेब साळवे व त्यांच्या पत्नी मंदाकिनी साळवे यांचा सपत्नीक सन्मान पंचायत समितीच्या सभागृहात करण्यात आला. यावेळी प्रभावतीबाई साळवे, सहदेव साळवे सर, सुनीता गायकवाड, अलका साळवे, कुणाल साळवे आदीसह पंचायत समितीचे अधिकारी, पदाधिकारी, ठेकेदार, स्नेहजन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रावसाहेब भगवान साळवे, शाखा अभियंता, पंचायत समिती शेवगाव. आज रोजी नियत वयोमानानुसार चोवीस दोन हजार चोवीस साली एकतीस जुलै आज दोन हजार चोवीस सेवानिवृत्त होत आहे. माझी चौतीस वर्ष आणि सात महिने एकूण सेवा झालेली आहे. या सेवेमध्ये खूप सुखदुःखाचे अनुभव आले. ते अनुभव कथन करताना खूप गहिवरून येत आहे. माझी सुरुवातीची तेरा वर्ष सहा महिने सेवा शेवगाव तालुक्यात झाली. मी नोकरीला शेवगाव तालुक्यातच लागलो. त्यानंतर मी दोन हजार तीन साली शेवगाववरून पाथर्डी येथे बदलून गेलो. पाथर्डी येथे बारा वर्षे सेवा केली. मी मे दोन हजार पंधरापर्यंत पाथर्डीला होतो. त्यानंतर जून पंधरापासून आता परत शेवगावला सेवा करून म्हणजे शेवटची नऊ वर्षे परत शेवगावला सेवा केली. अशी चौतीस वर्षे सात महिने सेवा पूर्ण झाली.
या सेवेमध्ये खूप समाधानी आहे. या सेवेमध्ये म्हणजे सेवा करीत असताना दोन्ही मुलं उच्च प पदस्थ झाली, मोठ्या प्रमाणात त्यांनी शिक्षण घेतलं. मुलगा I A S झाला, मुलगी डॉक्टर झाली बी एम एस, मुलगी गव्हर्मेंटमध्ये सर्व्हिसला आहे, मंडळी शिक्षिका आहे. सर्व समाधानी आहे. कुठल्याही प्रकारची काही मला भविष्यामध्ये कुठली चिंता नाही.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.